रोज तुमचे व्हिडिओ बघतो आम्ही. रोज पहिले आल्यावर बघते तुमचा व्हिडिओ आलाय का, तर तो पहिले बघणार, नाही तर मग एखादी सिरियल.
म्हणजे आता दोन दिवस आपण टाकला नाही म्हणजे तुम्ही सिरियल बघितली असेल.
हो, रोज
हा.
म्हणजे पहिलं,
पहिले आल्याला बघायचं.
अरे वा, म्हणजे पहिलं प्रेफरन्स आमच्या व्हिडिओ ब्लॉग्सला देता तुम्ही व्हिडिओतनं.
कॉलेजमधून आले की पहिले
Thank you.
पहिले बघते तुमचा व्हिडिओ आलाय का. हे मला सांगून ठेवतात, आलाय हा shubhangi काकींचा व्हिडिओ आलाय व्हिडिओ.
हां, अरे वा.
मग आला असेल तर पहिले तो बघतो, नाहीतर मग काहीतरी दुसरं सिरियल.
हां, तुम्ही कुठून आलात?
आम्ही पनवेलवरून.
पनवेलवरून आलात. ओके.
आता महाबळेश्वरवरनं काकींना खाऊ आणलाय, तो देते.
अरे वा, म्हणजे असे पनवेलवरून तुम्ही महाबळेश्वर स्टॉप घेतलात.
हां.
म्हणजे फिरणाऱ्यांना हे पण आपण टिप देऊ शकतो, तुम्ही महाबळेश्वरला पोलादपूरवरून रस्ता जातो, तुम्ही महाबळेश्वरला पण थांबू शकता आणि मग रत्नागिरीला येऊ शकता,
हो.
हा.
हां, तसंही करू शकतो.
तसं पण येऊ शकता ना.
चार तासामध्ये शॉर्टकटमध्ये हे खा तुम्ही.
भरपूर आणलाय. बापरे, काय आणलंय?
हे घ्या.
हे मॅप्रोवरून आणला. अरे वा, thank you thank you.
मॅप्रोमधनं आणलंय.
हा.
आणि हे ह्यांची आवडीचं काजू बदाम ते.
हां, हे ते आहे.
हां, जाम ब्रेड खा.
हा, जाम ब्रेड.
आता रोज ब्लॉगमध्ये दिसेल खाताना.
जाम खातात.
हो.
Thank you तुम्ही आला. आता तुमची ऑर्डर काय जेवणाची? तुम्ही जेवलात नाही म्हणून टेस्ट नाही विचार, पण तुम्ही काय ऑर्डर दिलात आम्हाला?
दोन व्हेज थाळी आणि दोन फिश थाळी.
ओके, दोन व्हेज थाली, दोन फिश थाली ऑर्डर दिलात आणि प्रॉन्स फ्राय.
आणि प्रॉन्स.
प्रॉन सांगितलं नेक्स्ट.
चला, आज संडे बघा, आता इकडे एक गाडी, तिकडे एक गाडी, इकडे एक गाडी, एवढ्या गाड्या होते म्हणून मला माझी गाडी बघा कुठे उभी करायला लागली, तिथे आतमध्ये. चला, आते पण आता आमची मुंबईला जाते म्हणून चालली आता परत. चला जाऊया.
बसून चल चल, काजल येते. काय बाय, चल ते लाकडाचं बघूया. हा हो, खाल्ली, घेतली गोळी. चल येईन मग. हा हा,
बुबू जा घरी जा. ही बघा, ही बघा काय करते तिकडे, जा घरी जा.
बाई आली बघ.
बुबू घरी जा, घरी जा, जा घरी.
चालू केलं रेडिओ.
पुढे जाताय, इथे जाताय ना? Okay okay.
आता सोडलं असतंस ना?
हां, असे आपल्या रस्त्यातल्या ओळखीचे आता झाले ना सर्व.
हो हो,
एवढी मोठी गाडी आहे, सीट तर आहे पुढे.
तेच ना, बरोबर.
हां, मग बसवलं असं त्यांना मी.
त्यांचे
किती फणस लागलेत.
हो,
चला व्यवस्थित.
कोण काढेल म्हणून बांधून ठेवले.
आज नाश्ता काय केला तुम्ही?
हे गावणे साबुदाणा वडा,
घावणे आणि साबुदाणे वडे.
वडा चटणी.
आमरस आवडला आपल्याकडचा?
छान मस्त आमरस आहे म्हणून येतात ना.
मस्त ना? येस. आत्ताच्या आता किती संपले बॉटल सांगा? दहा ना?
हा,
सात एका ग्रुपने, तीन एका ग्रुपने.
काल गेलेत, परवा गेलेत,
काल तेवढे गेले का? पाच, म्हणजे या दोन दिवसातच पंचवीस बॉटल गेलेत.
दोन दिवसात पंचवीस गेले.
एकशे चाळीस रुपये.
हात लावू हे काय नाही लागणार हाताला.
नाही नाही.
हे कसे घेता तुम्ही किलो?
एकशे चाळीस.
एकशे चाळीस.
दोनशे ग्राम मला नंतर द्या भैया. हम्म.
किती झाले? किती किलो झाले हे?
हम्म.
हे टोटल किती?
आठ किलो झाला.
आठ किलो. एक किलो एकशे चाळीसने देता त्यांना.
हम्म.
हे चांगलं बटर बिटर पण आणतात गावी, मग बाहेर जायला नको कोणाला.
नाही संपतात, आणतो रोज.
हा म्हणजे आप गावांसाठी, गाववाल्यांसाठी.
हा, गावासाठी.
मुली तेव्हा घातली.
हम्म, हे देव देवांना फुलं घालायला भरपूर चांगले आहेत.
शिवारा शिवारा दत्त महाराजा, ओम नमः शिवाय.
जरा हे पण घाला.
हा घालतो जातो, घाल आपल्या ते या पप्पूचा आणि ह्या माझा.
घातलं घातलं.
जय बाबा सद्गुरुनाथ नवनाथ कचरनाथ साईनाथ, ओम नमः. लवकर लवकर मोठं व्हा, सावली कर आम्हाला बाबा. जय बाबा माझ्या गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त. शिवारा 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 शिवारा. लवकर चांगलं मोठं व्हा, सावली स आम्हाला साया करू. लय चूक झाली आमची, काय करणार तर देवाचं लावलं.
बघा पूर्वीच्या माणसांचा झाडांवरचा प्रेम, बरोबर ना?
ए बाब्या, काय करतो?
हा आजी काय ते दाखवते मला.
काय?
आजी जात आहे सगळा हे काढलेला सगळं
आजी आजी रुटीन दाखवते.
जा घरात बघ. घरात नाही आहे.
खतून काढलेला
बाप रे, चकाचक. आज इंटिरियर वाले बोलवलेले की काय?
हे बघ खलाशी, हे खलाशांचं पण घे.
आज काय इंटिरियर वाले बोलवले की काय?
नाही ये इकडे
साफसफाई वाले.
बाई साफसफाई काल पण होती
बघ त्या अरे कोलबीचं वास
ही बघा, हे छोटा पिल्लू होता, केवढा मोठा
त्या पण सारवले.
ह्यात का नेऊ घेणारा बाबू ये
झाला.
त्या खाला बघ.
बाप रे, एकदम मस्त हॉट.
तुझे हे बघ, तुझे गेस्ट आले तेव्हा पण इथे साफसफाई होती सगळी.
हो, हॉटेल वाटतं इकडे आता.
हा मग डायनिंग टेबल लावायचं आहे.
हॉटेल झालंय. पप्पूचा हॉटेल सापडला.
<laughs>
आता इथे जाऊया.
तुला आता सगळं ए कोलबीचं वास येते का ना बघ,
आणि इकडे लेपा देऊया खायला.
वाट लागली लोक.
हा
पिझ्झोल वास येते का ना बघ कोलबीचं.
नाही येत.
का नाही येतात बघ.
चला आता आपण घरी जाऊया.
ओके, टोमॅटो, काकडी आणि शेंगाची भाजी, हे चिकन.
हम्म.
चला इथे बघा, काल आपल्याकडे सिल्वर रूममध्ये गेस्ट आले होते, ते महाबलेश्वरला गेले होते, तर त्यांनी बघा काय आणलं, महाबलेश्वरचे स्ट्रॉबेरीज. अरे वा, किती सर्व आहे बघा स्ट्रॉबेरीज, आणि मस्त आहे एकदम लाल लाल आहे ना. इथे आहे स्ट्रॉबेरी. हे कांदा टाकूया का आपण, नवीन recipe बनवूया स्ट्रॉबेरीची भाजी. काय बोलते? इथे कसली तयारी माहिती आहे काय बघा, हे काय आहे, इथे बनते आपलं चिकन आणि हे फ्रायसाठी वेगळे काढले बघा. आज किती थाली आहे ऑर्डर?
दोन.
दोन चिकन वडे थाली आहे ऑर्डर आज. चला इथे बघा, आपल्या होमस्टेमुळे तुम्ही येता म्हणून आपलं जेवण भरपूर जातं, जेवण लागतं म्हणून नारळ भरपूर लागतात. हे आमच्या गावातले आहेत ना, नेबर्स आहेत ना, त्यांच्याकडून घेतलेले आहेत. दाखवतो या. आता हे कितीला पडले ते पण मी तुम्हाला सांगतो. बाहेर रेट भरपूर वाढलेला आहे. तर बघा, ह्या एवढे मोठे मोठे नारळ आम्हाला त्यांनी ट्वेंटी फाईव्ह रुपीजला एक दिलं. बघा जवळून या, हे केवढा मोठा आहे. तर असे हे पंधरा आणि काल पाच असे वीस नारळ घेतले फाईव्ह हंड्रेड रुपीजचे. चांगले आहेत ना हे. आता या गोणीमध्ये पंधरा आहेत बघा, एवढे आपल्याला लागतात. तरी काजल किती दिवसाला लागतात आपल्याला हे?
ते पाच तर कालच संपले.
पाच, एका दिवसाला पाच संपले काल, म्हणजे सॅटर्डे संडे पाच पाच आणि डेलीचे दोन तीन लागतात.
एका दिवसात संपले हो. दोन दोन तीन तीन.
ओके, तर फाईव्ह डेजचे दहा आणि ते दहा म्हणजे आठवड्याला वीस, मिनिमम एटी नारळ महिन्याला आम्हाला लागतात. हो. चला इथे स्ट्रॉबेरीचा काय झालेला आहे बघा, स्ट्रॉबेरीचा झालेला आहे ओरिजिनल स्ट्रॉबेरी ज्यूस.
ज्यूस.
टाका ह्याच्यात, तीन एक ग्लास भरा.
ठीक आहे ना?
ठीक आहे, एकदम ठीक. भरलं? वा, तीन पेले बरोबर झाले ना एक बॉक्सचं.
हो.
एक बॉक्स म्हणजे तीन पेले होतात.
हम्म.
हे बघा, या सर्वांनी स्ट्रॉबेरीचा ज्यूस पियाला. आता आम्ही सर्वजण हे शेअरिंग शेअरिंग करून पिणार. चला, आपल्या या कोंबडी वड्यामध्ये किती प्रकारचे पीठ मिक्स असतात?
चिकन झालं.
भरपूर भरपूर प्रकारचे गहू, ज्वारी, तांदूळ, धने हे सगळे बाकीचे प्रकार लागतात त्याच्यात वड्यामध्ये.
भरपूर ना? हां, आणि हे आता किती, हे किती वडे बनतील ह्याचे?
हां, ह्याचे भरपूर वडे आज मला माझ्या मैत्रिणींना पण द्यायचे आहेत ना, आज पण गडबड नाही आहे म्हणून मी आज जरा जास्त पीठ घेतलं आहे.
बरोबर. ओके,
हां, आता आपल्याला तीन माणसांचेच वडे पाहिजे आहे.
दोन दोन थालीच पाहिजे, पण कधी कधी एक्स्ट्रा लागतात.
हां, दोन थाली पाहिजे पण एक्स्ट्रा एक घेतली प्लेट तर.
बरोबर आहे.
आहेत ना. झालं.
चला, झाले वडे.
हो, हे बघ एक ताट दिलं थापून, ती तळते आहे बघ.
एक ताट.
आज इकडेच वाढलं दोन ताट आहे म्हणून.
हा.
दोनच आहे ना.
अरे वा, चिकन बघा एकदम मस्त. तुम्हाला एकदम दाखवतो बघा. आज दोन माणसं तरी आम्ही चिकन बनवलंच नाही एवढं आवडीने. बघा,
हो.
एक क्वेश्चन विचारतो, कहा तलक पडे हो?
हम्म. कोण?
कहा तलक पडे हो?
तू काहीतरी आता रील्स बघून आलाय त्यामुळे विचारतो.
हा, रील्स बघून आला म्हणून तर विचारतोय. कहा तलक पडे हो? तू बोल ना. पंधरावी हिस्ट्री के बारे में जानते हो?
पंधरावी. हा.
तो काय उत्तर देतो मैं? हिस्ट्री का पता नहीं, मैं डिलीट कर देता हूँ.
मी मला मला लगेच समजलं काहीतरी बघून आला अशी पतरंगी.
मला विचार का
मला जेव्हा हा
हा काय
तलक पडाय हो काय नाही, मला विचार, मी प्रश्नाचं उत्तर देते.
झालं ते संपलं आता परत ना. कहा तक पडे हो?
एक बार पडी हूँ.
एक बार पडी हो.
किधर?
किधर? काजूर बार में
देवळात.
कांजूर में नाही, देवळात मंदिर मध्ये गेलेली तेव्हा.
नाही देवळात.
पडी हो. आणि पाठच्या ट्विन रूम मध्ये पण पडी हो तू.
हा मी हा इथे पण ट्विन रूम मध्ये
इथे
दोन रूम मध्ये
दो बार.
पण पडी
तू काजूर बार मध्ये पण.
इथे पण पडी.
मी बहुत बार पडी हो.
तुझी तुझी इथली इथे पण गुटली पडलेली आहे,
मम्मीने बरोबर बोलला.
इथे कुठली पडली दरवाजाच्या बाहेर.
माहिती आहे ना?
हो.
कर ना. मग इथे दरवाज्यात पडली होती अशीच आणि पाच सेकंड ब्लँक झाली.
मी बहुत बार पडी हूँ. हा, काय
हा काय झालं माझ्यासोबत?
कुठे आहे मी?
झालं?
इकडे आहे का बरं?
गंमतच झाली तेव्हा.
पाच सेकंड फुल ब्लँक. हे आपल्या ताटात यायचे, चला लवकर वाढा.
मग फक्त भात आणि चिकन वाढायचंय तुला. मी हे तळते ना तोपर्यंत.
अच्छा, ते मला ठेवलंय का वाढायला?
हा मी हे तळते ना म्हणून. भाताला हे घे.
हे भातासाठी.
हम्म.
ओके. आणि इथे बघा आपला गॅस आता बंद करूया.
हो कर झालं.
गॅस बंद झालेला आहे आणि चिकन बघ एकदम व्यवस्थित आणि मस्त. चला तुम्हाला चिकन वाढून दाखवूया आपण आज. पहिले बोनलेस पीस शोधतो मी आणि पहिले बोनलेस पीस टाकतो त्याच्यामध्ये.
आपण चार चार पुढे देतो मोठे मोठे.
हो, पण ते बोनलेस पण जाऊ दे ना त्याच्यामध्ये. त्यामध्ये हे फोड, त्यामध्ये हे अजून एक फोड. बरोबर वाढलं?
हम्म.
येस. तर आपलं बघा चिकन इकडे फ्राय, ग्रेव्ही, हे पण चिकन.
ते जोक शोधायचे बाब्या.
हे बघा भात पण बघा मस्त गरम गरम, फर्स्ट सर्विंग भाताची. आणि आम्ही हे जिरा राईस वापरतो. जिरा राईस कमेंट येतात की तुम्ही भात कोणता वापरता, तर आम्ही जिरा राईस वापरतो.
जिरा राईस वापरतो.
येस, तीन तीन चमचे देऊया. हे मस्त वरसर भरून येईल.
नमस्ते. आता पप्पूला आणि काजल आहे म्हणजे गडबडीमध्ये मुंबईला जायला लागतंय. आणि आम्ही आता आंबे आहे ना आमच्यासाठी घेतले होते खायला, पण आता ते लोक जातात आहेत ना, म्हणून आपले आपले नातेवाईक आहेत ना मुंबईला, म्हणून त्यांना मी आता हे पॅक करून देते आहे.
हं.
बॉक्स आणले दोन आणि त्याच्यात पॅक करून देते आहे.
चला भरा.
आता आपली झाडं नसली तरी आपल्याला कसं कोकणातले बोलतात ना, मग कोकणात राहून आंबे नाही आणले असं म्हणतात.
हं.
आंब्याच्या सीझन मध्ये आंबा नाही दिला तर काय नाही दिला.
काय नाही दिला, बरोबर.
आणि रत्नागिरीकरकडून आंबा ना आला ते कसं होणार?
हो, अशी आश्चर्याची गोष्ट आहे.
बघा इथे बरोबर आमच्याकडे एवढेच आंबे नाही तर अजून एक्स्ट्रा आंबे आहेत इथे.
हा, हे घरात खायला खायला
येस, पण जेवढी मोठी साईज आहे ना, जे चांगले विदाऊट डाग आहे, जे डाग ज्याला जास्त डाग नाही आहेत तर ते आम्ही इथे ठेवलेले आहेत.
मोठी साईज होती ना तेवढे दिलेले. हा, आणि हे कसे माहिती आहे, गवतात पिकवलेले आहेत.
गवतातले आहेत का हे?
हा, हे गवतात पिकवलेले असतात ना ते आहेत.
येस, एक डझन झाला बरोबर.
झाले.
चला हे एक आतमध्ये, ते आतमध्ये, ते आणि पॅक. येस, भाईने पण बरोबर.
सेलोटेप लावू इकडे,
लाव.
येस, ते ठीक आहे.
इथे लाव.
आता ते दाखवा आम्हाला तुम्हाला किती खायला आहे.
हे बघ, भरपूर आहे.
आहेत तरी पण बघा आम्ही आम्हाला असे असे ठेवलेत, असे असे आम्ही दिलेले नाहीत बरोबर.
हा,
तर तुम्हाला जो आहेत ना दोघांना खायला.
हाय हाय.
आणि इथे हे काय दाखव, पिशवी उघडती,
हे हे लाडू आहेत,
ते काय विकायला?
विकायला नाही, द्यायला.
हां, ते पण द्यायलाच आहेत ना. किती लाडू आहेत बघा ते.
हा, नातेवाईकाला. आणि हे हे गोळ्या दिल्या एक पाकिट जत्रेतून घेतलेले.
वर वरती झा, हे आपण जत्रेतून घेतलेले ते. ते वरचं उघड बघूया.
हे चुरमा लाडू आहेत.
हो ओके, चला करा पॅकिंग ती वरतून. तोपर्यंत मी तुम्हाला दिल दाखवतो. दिलो दिलो बापी दे. हो
बरं आहे.
चला बुबू, हे बुबू,
बाय बाबू.
हां चला बाय.
चालू आली मग लगेच.
ही बघ, इला इला इला.
चला आम्ही दोघं पटकन जाऊन येतो.
चालू बुबू बाय सोनी, बुबू बाय, चालू बाय सोनी बाय.
हा
चला आता वाजले किती, सहा वाजायला येतात आहेत आणि ही संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत.
हा
ओके,
हो
सनसेट होतोय.
तर संध्या हां सहा वाजता आम्ही प्रवास सुरू करतोय.
हा
कुठे थांबतोय, कुठे पोचतोय आणि मधी आम्हाला ना दोन तीन ठिकाणं चांगलं माहिती आहे. मुंबई गोवा हायवेला लागून, मुंबई गोवा हायवेलाच आहे, तिथे थांबू आणि काय खातो ते पण आम्ही तुम्हाला दाखवू.
हा हा
म्हणजे तुम्ही तिथे बिंदास ट्राय करू शकता.
बरोबर. हा हो.
जाऊया, चला.
चला
आमचे सर्व तुम्हाला सामानं दाखवतो कशी ठेवलेली आहेत. हे दोन आंब्याचे बॉक्सेस, आमचे बॅग्स, काजलची बॅग, माझी बॅग, पर्स, काजलला पाण्याची बॉटल आणि माझी लॅपटॉपची बॅग, खाऊची बॅग, एवढं सर्व. आणि पाटी पूर्ण खाली आहे बघा. तर इथे सर्व अशी पॅकिंग झालेली आहे आपली. चालू करायच्या अगोदर ते पाणी बिणी भरायचं असतं ना, ते भरून घेऊ.
हम्म.
गाडी कितींदा तरी मुंबईला जाऊन आली आहे बरोबर ना.
होय.
ही सहावी, पाचवी, सहावी, सातवी वेळ असेल ही.
अजून भरून घे.
अजून बाटली भरून देऊ.
एवढं पाणी नव्हतं त्याच्यात. ॲक्च्युली साबणाचं पाणी पाहिजे, पण त्याला प्रॉपर त्याचाच साबण पाहिजे, म्हणून
हा,
भरायची ना,
साधा पाणी तरी नको, बास नको.
भरायची आहे. बस बस.
बस ना.
किती त्या गाडीमध्ये
अजून भरून घे.
खाली आहे ओंकार, खाली आहे.
सामान,
एक लिटर गेला पाणी त्याच्यात.
बस झालं ना?
गाडीचे सामान किती आहे?
चला काय करताय हातात काय?
गाडी फिरव तू. नाही, हे गाडीच्या चाकाखाली ठेवते,
<laughs>
आधी ठेवायची, त्या पहिला पाऊल गेला ना.
फिरवील ना. नाही फिरवतोय ना.
ओके, आता काय रस्ता आम्हाला बाहेर झालेला आहे, आता काय प्रॉब्लेम नाही.
हम्म.
लिंबू ठेवला काय? आता लिंबू पाणी होईल खाली, तो टायरच्या खाली. चला बाय.
बाय.
फुटला फुटला फुटला.
फुटला फुटला.
हे बघ बुबू बा आमच्या मधीच.
हा, या.
काकी आली. हा गेली बुब्बू साईड.
मुंबईला जाऊन येतो आम्ही दोघं, एक काम आहे. वरती कालचे गेस्ट आहे ना, त्यांनी चेकआउट केलेलं, ते आले आहेत.
हो
हां, आता मम्मी बाई आहेत. काय पाहिजे त्यांना? तीन चार भात, चार वरण आणि चार तळलेले बटाटे वाटी, सॅलेड, लोणचं, पापड, बस एवढंच पाहिजे. फक्त हे बनवतील, मम्मी बनवेल, फक्त वरती खाली करायला हेल्प करा.
चालेल
आम्ही रूम बीम साफ बीफ करून लावलेले आहेत.
चालेल.
अहो त्यांची गाडी खराब झाली म्हणून.
आराम. गाडी खराब झाली म्हणून ते गाडी रिपेअरिंग उद्या होणार म्हणून ते आज परत आले.
होय का?
हम्म.
आता घाई नाही आहे, साडेसात आठला या.
चालेल.
चल येतो.
तुम्ही लक्षात ठेवा, ते विचार विसरले तर चार भात, वरण भात, बटाटा, बाकी सॅलेड, लोणचा, पापड.
हां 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 बस. पापड.
चला thank you, येतो.
चल हा बाय.
या या या.
येस.
हा.
बिचार आमच्या काकी पण दमलेत.
<laughs> सकाळी कामाला गेलेली ना.
बघा असं सर्व शेड्यूल असतो. आणि तुम्हाला एक सांगतो बघा, आम्ही जे आता मुंबईला चाल आम्ही जे आता मुंबईला चाललो ते काम आहे आणि परत तीन दिवसांनी आम्ही येणार आहे, एवढं सुद्धा आम्ही सांगतोय, कारण आमची बुकिंग आहे.
हो
बुकिंग असेल तर आम्ही असतो इथे. चला तुम्हाला मी हा एक रस्ता दाखवतो, समोर बघा पहिलं फक्त. तर हे आपण कुठून एंटर करतोय बघा, आणि समोर समोर रस्ता बघा, एकदम स्ट्रेट स्ट्रेट रस्ता, एकदम लांब लचक बघा, बरोबर, एकदम सरळ सरळ आहे ना, मस्त.
हो, सापासारखा दिसतोय एकदम.
येस, ते या रस्त्याचं नाव आहे उक्षी करबुडे. वाया तुम्ही मिरजोळे पाटीलवाडीतून या रस्त्यातून जाऊ शकता तुम्ही.
हो.
ओके, तर तिथे जातोय हा रस्ता. आणि हा रस्ता कधी घ्यायचा, जर तुम्हाला हातखंबा मार्गावरती रत्नागिरी कोल्हापूर जो हायवे आहे त्याच्यात काम सुरू आहे आणि पूर्ण रस्ता म्हणजे बोलतात ना सर्व असं दगडं बिगडं पडलेली आहेत, तर त्यापेक्षा तुम्ही हा एक रस्ता प्रिफर करू शकता जर तुम्ही रत्नागिरीला आहात तर. रस्ता बघ एकदम छान मस्त आहे ना.
छान आहे रस्ता, एकदम क्लिअर आहे आणि जास्त वाहतूक पण नाही गाड्यांची, एवढी गर्दी नाही रोडला.
येस येस, चला लावा आपली गाणी लावा. म्हणजे जसं जसं आम्हाला काय दिसेल तसं तसं आम्ही तुम्हाला सांगत जाऊ.
चला अपडेट देत जाऊ.
आता सहा वीस वाजले आहेत आणि तेरा किलोमीटर आपले झालेले आहेत. वाजवा वाजवा, मजाते रहो.
आणि माझा चष्मा बघा.
माझा चष्मा बघा, हा वाला लावलाय मी. हा एक आहे आणि व्हाईट ट्रान्सपरंट वाला होता तो एक, हा लावलाय मी.
आज गाडीमध्ये कसं लोड नाही, पुढे पण नाही, पाठी पण नाही, तर काजलला कसं वाटतं बसल्यासारखं? कुठे बसल्यासारखं?
मस्त. इथे इथे हा इमॅजिकामध्ये मी गेलेली ना, तर रोलर कोस्टरला बसलेली ना, तर रस्ते असे हे वर खाली, हे बघा.
इमॅजिका, इमॅजिकाच्या राईडवर बसल्यासारखं वाटतंय ना? हे बघा, हे बघा असं आता तुम्हाला दाखवते समोर रस्ता बघा हा कसा आहे. हे बघा कसा होतो, खाली वरती होतोय ना?
अरे बापरे, रोलर कोस्टरवर बसल्यासारखं वाटतं इकडे.
येस, हे बघा आता या पुढचा रस्ता दिसणार नाही कारण वरती आहे.
पण छान आहे रोड, एकदम छान आहे.
चला इथे बघा, हा आपला उक्षी करबुडे मार्ग इथे एंड झाला ट्वेंटी फाईव्ह किलोमीटरला आणि हा नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्सला जॉईंट आहे. हे बघा कसं उतरायचं बघा खाली, असं एकदम रस्ते जरासं पुढे काम सुरू आहे,
काम सुरू आहे पुढे.
पण ठीक आहे, एकदम गाडी व्यवस्थित आहे.
हम्म.
नाही तर हा बघा हा मार्ग तुम्ही ह्या मार्गे येणार, जर उक्षी करबुडे मार्ग नाही गेला तर पाठी रस्ता आहे ना त्या रस्त्याने येणार. आता इथे आम्हाला साडेसहा तास दाखवतात आहे आणि बरोबर तीनशे दहा किलोमीटर आपल्याला दाखवतात आहेत. इथेपर्यंत आपण पंचवीस किलोमीटर कव्हरअप केले आणि डायव्हर्जन्स भरपूर आहेत बघा अजून.
हो,
आणि ही येस ही गाडी आपली एप्रिल महिन्यात सुरू आहे दोन हजार पंचवीस, बरोबर?
म्हणून जरा लक्ष देऊन चालवा.
आजची तारीख आहे काजल?
आज चौदा तारीख ना?
येस बरोबर, येस येस आंबेड आज डॉक्टर भीमराव आंबेडकर जयंती आहे.
चौदा चौदा एप्रिल. बाबासाहेब.
येस. आणि आपली गाडी रॉकेट चालली,
सो स्मार्ट.
ऑटोमॅटिक गाडीचा हा फायदा.
आता ओंकारचा ओंकारचा फेवरेट गाणं लावू काय बघा.
कोणता फेवरेट गाणं माझा?
ओंकारचा फेवरेट गाणं लावते.
हा हा काय ही ही गा कारची स्पीड ना स्वतःहून नॉर्मली वाढते ती.
ओंकारला या गाण्यानंतर जोश येतो ना असा की कार अशी
झुमकावाली पोर नदी कडीले चालली, क्या बात आहे. आई झुमका आई झुमका वाली पोर अरे नदी कडीले चालली, आई झुमका वाली पोर अरे नदी कडीले चालली.
सगळे त्या स्पीडला आहे ना, समोरच्या पण एकदम स्पीडला आहे.
ए झुमका वाली पोर. रस्ते बघा काय सुंदर रस्ते बनवलेत वा.
अरे रे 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 रे.
पॉज कर. ऍक्सिडेंट झाला बघ मोठा.
ट्रकने सोडवलंय बघ, ट्रकने पूर्ण.
Saregama Carvaan, the perfect gift for your loved ones.
आता आपण किती किलोमीटरवर आहे? सेवन्टी वन किलोमीटरवर आहे बघा. ड्रायव्हिंग जेवढी चांगली तेवढी ती डेंजरस सुद्धा आहे, तर भरपूर केअरफुल ड्रायव्हिंग करायला पाहिजे. फॉर ग्रांटेड घेतलंच नाही पाहिजे कधी. ट्रकवाल्यांनी चांगलेच त्या कारवाल्याला उडवलं आहे, एकदम डेंजर ॲक्सिडेंट झालाय तो राईट साईडला.
हो.
म्हणजे ती गाडी Mumbai Goa जात असेल
Continue on National Highway sixty-six for fourteen kilometers.
हो.
त्या डायरेक्शनला. आता हे आपण ऑलमोस्ट चिपळूणला पोचू. एटी सिक्स बरोबर आम आपल्या घरापासून ते एटी सिक्स किलोमीटरवर चिपळूण येतं. आता सेवन्टी वन किलोमीटर आहे. आता आपण टनलमध्ये पोचतो आहे आणि आपल्या टनलमध्ये लाईट आहे की नाही
नाहीये आपल्या कारची लाईट.
इथे? नॉनस्टॉप बघा वन फॉर्टी वन किलोमीटर. आम्ही ब्रेक सुद्धा नाही घेतलेला, बरोबर ना?
हो.
आता वन किती किलोमीटर राहिले? वन नाईन्टी सिक्स, म्हणजे दोनशे किलोमीटर अजून राहिलेले आहेत बघा.
वन नाईन्टी सिक्स. हो, साडेचार तास दाखवत आहेत.
हो, एकशे चाळीस किलोमीटर. आणि बोगद्यात लाईट नाही, पुढे जाऊन लाईट असेल ती बघा.
हो.
किती छान वाटतं. आता कसं भरपूर वेळा मुंबई अपडाऊन झाल्यामुळे आता काय वाटत नाही. आणि गाणी प्ले कर, कोणती गाणी लावली दाखवूया. पॉज केलाय ना तू?
होय.
हां, आता गाणी प्ले होतील. कोणती गाणी ऐकतो बघा मी. बिखरने लगे
आमचा या मूवीचे सगळे सॉंग्स खूप फेवरेट आहे.
राज राज पिक्चर, राज पिक्चरचे जर गाणे लावले ना, आम्ही स्टेशन रस्ते सर्व विसरून जातो.
राज. मग तेव्हा आम्ही फक्त रोड आणि आमची गाडी असते बस.
G P S signal lost.
चला गॅस भरायला थांबलोय बघा. ए काजल इकडे, काजल लांब नको जाऊ. ऑनली वन मिनिट.
पाणीपुरीवाला.
आम्ही बघा मॅप वरती पाणीपुरीचं लोकेशन टाकलंय बघा.
Your destination is on the right.
हो.
Your destination is on the right, but
But our panipuri is on the left, which is which is आहे.
आहे का का गेला?
पण माहितो काय, नाही नाही नाही.
कुठे आहे? गेला, इकडेच असतो ना तो.
ए हो, बंद करतोय काय?
कुठे बंद करतोय?
नाही नाही नाही, नाहीये.
नाही आहे.
नाहीये.
आता बघा किती वाजले माहिती काय? वाजले आता दीड वाजले, दीड आणि तीनशे तीस किलोमीटर झाले बरोबर. सर्वांना नमस्ते. आम्ही घरी पोचलेलो आहे आणि आपल्या सर्व व्ह्युअर्सला एक मी होमस्टेसाठी ऑफर देतो. ही ऑफर फक्त आणि फक्त ऑनली अँड ऑनली रिपीट गेस्टसाठी आहे, म्हणजे जे ऑलरेडी होमस्टेमध्ये आलेले आहेत आणि त्यांना परत आपल्या होमस्टेमध्ये यायचं आहे. आजची तारीख आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि ही ऑफरची व्हॅलिडिटी आहे एप्रिल आणि मे मंथसाठी, दोन महिन्यासाठी. ओके, तर ऑफर काय आहे, जे पण आंबे हापूस,
मम्मीला हापूस आंबे आणले.
हां ते रत्नागिरीचे हापूस आंबे पण तुम्हाला खायला मिळतील, पण ते तुम्ही पैशाने विकत घ्यायचे. ही ऑफर नाही. ऑफर काय देतोय मी, जे रिपीट गेस्ट आहेत आपले त्यांनी जर बुकिंग केली आपल्याकडे ह्या एप्रिल मंथमध्ये आणि मे मंथमध्ये, या दोन मंथमध्येच, पुढच्या महिन्यात नाही सांगत आहे मी, की तुम्हाला सर्व रूम्स आपले जे रूम्स आहेत golden silver twin one twin two A C non A C कोणतेही सर्वांचे ओल्ड रेट लागणार. म्हणजे जिथे golden room A C room आता साडेतीन हजारला आहे तिथे तुम्हाला दोन हजार आठशेला लागणार. आणि तसंच ट्विन रूम जो नॉन ए सी आता आम्ही सोळाशेला देतो आहे, तेच twin room non A C तुम्हाला बाराशेला लागणार. तुम्हाला सर्व ओल्ड रेट्स न्यू रेट्सचं माहितीच आहे. म्हणजे जर सर्व रिपीट बुकिंगला ओल्ड रेट लागणार. कंडिशन फक्त अशी की तुमची मिनिमम दोन दिवस बुकिंग पाहिजे. तुमची जर एक दिवस बुकिंग असेल तर तुम्हाला मी ही ऑफर नाही देणार. एक दिवस असेल तर तुम्हाला जे आता नॉर्मल रेट्स लागले तेच. दोन दिवस बुकिंग येणार, रिपीट गेस्टनाचं सर्व ओल्ड रेट लागणार. आणि ही बुकिंग तुम्ही आत्ता पंधरा एप्रिलपासून ते तीस एप्रिलपर्यंतच करू शकता. म्हणजे ह्या महिन्यातच तुम्ही एप्रिल आणि मे महिन्याची बुकिंग करू शकता. आणि हे मी दर व्हिडिओमध्ये सांगत राहील की ही ऑफर अशी चालू आहे, तुम्ही करा बुकिंग, तुम्ही करा बुकिंग. ट्रेनचे बुकिंग नसेल तर तुम्ही माझ्याकडनं हेल्प घेऊ शकता. ट्रेन नसेल तर बसेस, लक्झरी बसेस अवेलेबल असतात इथून मुंबई टू रत्नागिरी जायला. आत्ता मी ज्या पॉईंट जिथे मी बसलेलो आहे तिथे मी ओला उबेरमध्ये चेक केलं, car four wheel four seater car ही साडेपाच हजार सहा हजार ते साडेपाच हजार रुपये घेते आपल्या होमस्टेला पोचवायला. आणि सिक्स सीटर गाडी ही साडेसात ते आठ हजार रुपये घेते ड्रॉप करायला. म्हणजे तुम्हाला ते नाही तर तुम्ही चार जण येता तर तुम्ही ओला उबेरनी पण तिथे येऊ शकता, पण तिथून ओला उबेर इथे येत नाही, एवढं लक्षात ठेवा. तिथून मग तुम्हाला ट्रेन किंवा बसनी यावं लागणार.